खंबाळे में स्वागत है आपका. और यहाँ पे अक्षय चार्ज हो गया है. खंबाळे में स्वागत है आपका. खंबाळे पाड़ा, Khambale Pada. And now guys, we are in the Khambade Pada.
तर मित्रांनो, आम्ही चाललो आहे माळशेज घाटला, एक अशी जागा जी लिटरली ढगांच्या पलीकडे आहे. Let's go. Hi guys, तो आज हम लोग जाने वाले हैं माळशेज घाट पे. तो हमारा सफ़र शुरू है शुरू हो रहा है विरार से और ये हमारा पहला व्लॉग है जो हमारे चैनल पे हम लोग डालने वाले हैं और हमारे साथ हमारे गैंग है.
तर आम्ही फायनली निघालो आहे. मोरया. जस्ट एक व्हील फक्त चालली असेल गाडी आणि परत थांबलोय मॅप्स टाकायला.
विरार सोडून आम्ही निघालो आणि तिथून सुरू झाला एक वेगळाच प्रवास. सुरुवातीचे रस्ते ठीकठाक होते, सरळ, सुसाट आणि जी पी एसवर दाखवणारे, पण हळूहळू सगळी दृष्टी बदलायला लागली. रस्ते अरुंद व्हायला लागले आणि आजूबाजूला फक्त झाडं आणि शांतता होती. आणि प्रत्येक वळणासोबत असं वाटत होतं, काहीतरी खास पुढे आमची वाट बघताय.
आता बघू शकतात किती डेंजर आहे. हे बघा, खूप डेंजर आहे. आणि आमचं गाणं बघा, दिवाने झाल्यात आम्ही. खतरनाक. काय माहित नाही, पण हे खूप मस्त आहे. रस्ता खूप डेंजर असला तरी असं ग्रीनरी आणि एकदम हे खूप मस्त आहे, खूप छान वाटतंय. फक्त थोडा
आता रस्ता खरंच बदलायला लागला होता. खड्डे, धूळ आणि हे मध्येच सुरू असलेले कन्स्ट्रक्शन. खूप कंटाळा आला होता, पण आमची जिद्द काही वेगळीच होती. कधी गाडी हलत होती तर कधी रस्ता आम्ही चुकलो असं वाटत होतं. पण एक गोष्ट स्पष्ट होती, ती म्हणजे की जे काही पुढे आहे त्याच्या कितीतरी पटीने सुंदर आहे.
फायनली आता आम्ही मुंबई आग्रा हायवे पकडला आहे. फायनली. खूप स्ट्रगल, खूप डेंजर रोड, खूप खड्डे आणि खूप रिस्की रोड होता. तरी फायनली आम्हाला वाटलं आम्ही पोहोचतील की नाही हायवेला किंवा आम्हाला रोड मिळेल की नाही. मला काहीतरी खायला मिळाले आहे श्री दत्त. आम्ही तिथे थांबलोय. अं, खूप चांगलं लागतं इकडचं, कारण आम्ही पहिले पण खाल्लंय, आमच्या गावाला तर तिकडे असतं. तर आम्ही आता थांबले श्री दत्त. तर आता आम्ही जाऊन खातो.
घेऊन या आणि मसाला डोसा राहिला.
पाव वडा, उसळ, मेदू वडा आणि मसाला डोसा. त्याची शूट करतोय.
आमचे व्हिडिओग्राफर.
गाईज, आम्हाला एवढी भूक लागली होती की आम्ही नाश्त्याचा सेकंड राऊंड करतो. इडली, साबुदाणा वडा, मसाला डोसा,
साबुदाणा वडा.
मेंदू वडा.
इडली.
फायनली आमचा नाश्तासुद्धा झाला होता आणि खरं सांगायला गेलं तर हायवे पण तिथून सुरू झाला होता. मस्त गरम चहा आणि नाश्ता यांनी पोट भरलं आणि आमची एनर्जी पुन्हा ऑन झाली. आता रस्ता सरळ आणि मस्त होता. मजा यायला सुरुवात झाली होती, कारण आता वाटत होतं की घाट जवळ आहे.
गाइस, तो हम अभी पहुंच गए हैं स्विट्जरलैंड.
माळशेज जाते जाते पोहोच गए स्वित्झर्लंड.
तो चालू हो गया स्विट्जरलैंड.
बसा.
आता इकडे सीन्स खूप चांगले आहेत.
हे वाटतंय उन्हातला स्वित्झर्लंड, उन्हातला स्वित्झर्लंड.
इकडे दृश्य बघा पोरांनो,
या साईडचा, तुमच्या लेफ्ट साईड.
अप्रतिम अप्रतिम दृश्य आहे. तुम्ही तुम्हाला जर
अक्षयला नुसतं वाटतंय स्वित्झर्लंड, स्वित्झर्लंड, स्वित्झर्लंड. अक्षय बोलतोय असं वाटतंय स्वित्झर्लंडला आलंय.
मेरे आंखों का धोखा है, किधर हरा भरा उधर देखा स्विट्जरलैंड.
रस्ता एकदम भारी झाला होता. आम्ही सगळे मजा करत जात होतो, कधी गाणं, कधी थट्टा आणि मध्येच काही दृश्य जिकडे सगळे एकदम वा म्हणायला विसरत नव्हते. पोट भरलं होतं आणि मूड ऑन होता. असंच काही ज्याला परफेक्ट ट्रॅव्हल म्हणतात हे वाटत होतं.
तिकडे
नाही.
जिप्सी नाही, थार आहे. नाही,
अरे कोणती गाडी आहे?
थार ओरिजिनल ओजी थार.
हा आणि बलेरो, ही बलेरो आहे ना, ही बलेरो आहे ना.
नाही रे, कमांडर ही नाही, कमांडर वेगळी आहे. हा, कमांडर आहे ती, मग तीच ती ओजी थार.
अजी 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 मी पोहोचलाय बसडला. बसड बसड मचड. आणि हा आमचा कंटेंट क्रिएटर मेन हराभरा करतोय मगाचपासून.
तुझ्या लाईफ तू कधी हरा हरा होणार.
तर काय सांगू आम्ही तुम्हाला, तुम्ही जराशे सीन बघा.
तर गाईज,
आज तक मैंने ऐसा सीन नहीं देखा. क्या बात.
खूपच छान रोड.
क्या बात.
गाईज, तर आमचा थोडासा स्नॅक्स टाइम चालू झाला. तर आम्ही खाल्लेलं खूप, पण भूक लागते तुम्हाला माहिती आहे.
थोडीशी भूक लागते.
थोडीशी.
आता आम्ही पोचलो सावरखेडे गावामध्ये.
नाही.
सॉरी गाईज, मी तुम्हाला फसवलं, सावरखेडे गाव नाही आहे. आता ओरडले समृद्धी बोलते रिअल रिअल स्टोऱ्या सांगा.
ठीक आहे.
तर यापुढे मुव्हिंग फॉरवर्ड आम्ही फक्त रिअल स्टोऱ्या सांगणार.
नची
ए
कॅमेरा दे, कॅमेरा सोड. आता खूप डेंजर घाट आहे तो.
आता आमचा घाटाचा रोड चालू झालाय आणि नच्ची आमचा कॅमेरा घेऊन.
आणि आमच्या नची भाऊची टर्निंग फेल झाली आहे इकडे.
एक मिनिट, टर्न फेल नाही आली.
नाही नाही नाही
Full full one eighty degree turn होती. नची मारायला गेलाय पण नाही झाली टर्न.
नाही नाही, त्याच्या एका हातात कॅमेरा होता म्हणून.
तरी पण
हे काहीतरी चेपटलं मी. शिट.
कॅमेरा नसता तरी पण तो फेलच झाला असता, कारण टर्न बसण्यासारखा नव्हता काही.
टर्न एवढा फास्ट आणि एवढा एकदम जोरदार गाडी चालवली की ते जोरात खाली पडलेला आहे.
पण याचा एक फायदा झाला आता, याला याला मी ॲज अ सेल्फी स्टिक म्हणून वापरतील आता.
हा, अभिला नवीन आयडिया सुचली आहे.
मग आमचं आता एक काम जरी बिघडलं तरी दुसरा चालेल आमचं काम.
आम्ही दुसरी आयडिया शोधली आहे, म्हणजे अभिने स्पेशली आणि आणि अक्षय व्हिडिओ काढण्यात बिझी.
हे दे ना ते.
पण नाकार दिलाय भाऊंनी.
आणि आता शेवटी आम्ही ॲक्च्युअल घाट सुरू करतोय. खरी मजा, खरे दृश्य आणि घाटांचं खरंखुरं रूप, हे सगळं पहा पुढच्या भागात Part two मध्ये.